सर्वच युट्यूबर्स, फेसबुक पत्रकारांची चौकशी करा, भाजप खासदार निशिकांत दुबेंनी अशी मागणी केलेली आहे. ज्योती मल्होत्रावरील कारवाईनंतर आक्रमक भूमिका त्यांनी घेतली आहे. परदेशी शक्तींसोबत देशाविरोधी अजेंडा चालवला जाणार नाही याची चौकशी करा. गेल्या 3 वर्षात केवळ यूट्यूबवरून 21,000 कोटी भारतीयांना मिळाले आहेत असं देखील निशिकांत दुबे यांनी सांगितलंय. या संदर्भात त्यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. भारतातील सर्वच युट्यूबर्स, फेसबुक पत्रकारांची ED, NIA कडून चौकशी करा. युट्यूबर्स परदेशी शक्तींसोबत मिळून देशविरोधी अजेंडा चालवत नाही ना याची देखील चौकशी करा. या संदर्भात आपले प्रतिनिधी शिवाजी शिंदे या संदर्भातली अधिकची माहिती देतील. नेमकी त्यांनी काय मागणी केली आहे, का चौकशीची मागणी केली?
श्यामल, देशभरातील जेवढे इन्फ्लुएन्स आहेत, सोशल मीडिया युट्यूबर्स आहेत, ते सगळे आता रडारवर येणार की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. ही मागणी ऐऱ्यागैऱ्या कुणी केलेली नाही, ही मागणी थेट भाजपचे खासदार Nishikant Dubey यांनी केलेली आहे. आपण बघितलं की युट्यूबर Jyoti Malhotra हिला पकडल्यानंतर पाकिस्तानशी तिचे हेरगिरी करण्याचे संबंध हे सगळे उघड झाले होते. त्याच्यानंतर तिची जी मैत्रीण आहे, दुसरी जी युट्यूबर्स आहेत, ती सुद्धा रडारवर आलेली आहे. त्या दृष्टीने आता Nishikant Dubey यांनी जी मागणी केली आहे ती अत्यंत महत्त्वाची म्हणावी लागेल आणि त्याच्यामुळे देशात अनेक सोशल मीडियामधील युट्यूबर्स आणि यांच्यामध्ये खळबळ माजेल, कारण त्यांनी सरळ सरळ आरोप केलेला आहे की गेल्या 3 वर्षामध्ये युट्यूबर्सने जवळपास 21,000 रुपये करोड भारतीयांना मिळाले आहेत युट्यूबकडून. त्यामुळे जे social media YouTubers, influencer, Facebook पत्रकार, बेरोजगार ज्यांनी ज्यांनी 5 वर्षामध्ये विदेश दौरा केलेला आहे त्यांचे बँक अकाउंट, गाडी आणि घरं ही तपासली गेली पाहिजेत अशी एक नव्यानं मागणी उठते आणि ही अत्यंत मोठी मागणी होते. त्यामुळे सोशल मीडियावरती काम करणारे आणि सोशल मीडिया च्या अंडरमध्ये येणारे जी लोक आहेत ते तपासामध्ये तपासात येत आहेत का, हा मोठा प्रश्न होणार आहे.
जर चौकशी झालीच तर किती युट्यूबर्स या रडारवर येऊ शकतात? धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय Nishikant Dubey यांनी ही मागणी केलेली आहे की इन्फ्लुएन्सर्स, युट्यूबर्स जे पत्रकार आहेत त्यांची चौकशी व्हावी. देशविरोधी कृत्य कुठे केलं जात आहे का हे तपासातून समोर यावं यासाठी त्यांनी ही मागणी केली. पुढची बातमी पाहूयात. ट्रॅव्हल युट्यूबर ज्योती मल्होत्रावर पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा आरोप झाल्यानंतर आणखी एक डॉक्टर आणि ट्रॅव्हल ब्लॉगरचं नाव समोर आलंय. नवांकुर चौधरी असं या ब्लॉगरचं नाव आहे. हा ब्लॉगर ज्योतीसह भारताची गुप्तचर माहिती ISIला पुरवत असल्याचा आरोप आहे. नवांकुर चौधरी ट्रॅव्हल ब्लॉगर सोशल मीडियावर यात्री डॉक्टर या नावानं प्रसिद्ध आहे. दरम्यान नवांकुरनं त्याच्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले.
कॉंग्रॅच्युलेशन आपकी यात्री डॉक्टर है ना. हॅलो, सत श्री अकाल.
भाई, मैं अपनी गवर्नमेंट एजेंसीज़ का पूरी तरह से साथ देने को तैयार हूँ। कोई भी एजेंसी हो, कोई भी पुलिस हो, कोई भी हो, मतलब जिसको भी इन्वेस्टिगेशन करनी है गवर्नमेंट की एजेंसी, मैं उनको साथ देने के लिए अपनी तरफ से पूरा पूरा सहयोग करने के लिए तैयार हूँ भाई।
पुढची बातमी पाहूयात. ज्योतीसोबत फिरणाऱ्या प्रियंका सेनापतीला पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. ज्योतीसोबत प्रियंका पाकिस्तानात गेल्याचा आरोप आता त्यांच्यावर करण्यात आलाय. ज्योतीप्रमाणेच प्रियंका ही पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होती का याचा तपास आता केला जातोय. ज्योती मल्होत्राबाबत अनेक खुलासे समोर आल्यानंतर एकामागोमाग एक अनेक युट्यूबर्सची नावं पुढे येण्याची शक्यता आहे. प्रियंका सेनापती या देखील आता रडारवर आहेत. प्रियंका सेनापतीला ताब्यात घेण्यात आलेला आहे, कारण ज्योतीप्रमाणेच प्रियंका ही पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होती का असा सवाल आता उपस्थित झालाय. त्या संदर्भात ज्योतीसोबत प्रियंका पाकिस्तानात गेल्याचा आरोप करण्यात आला होता आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. आताची मोठी बातमी समोर येते, हरियाणातून आणखी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. हरियाणामधून तारीफ नावाच्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. पाकिस्तानसाठी हेरगिरी करत असल्याचा आरोप त्याच्यावर आहे. भारताविरोधात गद्दारी केल्याचा तारीफवर आरोप आहे. मोठी बातमी म्हणावी लागेल, पाकिस्तानसाठी गुप्तहेरी करत असल्याचा हा आरोप तारीफवर करण्यात आलेला आहे आणि भारताविरोधी गद्दारी केल्याचा हा आरोप आहे. हा मोठा आरोप आहे. या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल आपल्याला या संदर्भात अधिकची माहिती देतील. हा आरोप नेमका काय आहे, काय घडलंय?
खरं पाहिलं तर नूहमधून, हरियाणाच्या नूहमधून आणखीन एका व्यक्तीला जे आहे ते अटक केलेले आहे. तारीफ असं या व्यक्तीचं नाव आहे आणि त्याच्या मोबाईलमधून काही गुप्तहेर केल्याची माहिती जी आहे, काही चॅट्स जे आहेत ते संशयित जे चॅट्स आहेत ते उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे तोही संशयाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे आणि पोलिसांनी त्याला आता अटक केलेली आहे. त्याच्याकडून अधिक माहिती जी आहे ती मिळवण्याचे प्रयत्न जे आहेत ते सुद्धा सुरू असल्याची माहिती सध्या समोर येते. मात्र ज्या पद्धतीने ज्योती मल्होत्रा असेल किंवा अन्य इन्फ्लुएन्सर आहेत, युट्यूबर आहेत, ज्या पद्धतीने रडारवर येत आहेत, त्यांच्या चौकशीत अनेक काही धक्कादायक माहिती ज्या समोर येतात त्यावरून आपल्याला एक अशा प्रकारचा संशय बळावलेला आहे की पाकिस्तान असेल किंवा पाकिस्तानची गुप्तहेर संघटना ISI जी असेल ती भारतीय इन्फ्लुएन्सर आहे त्यांना आपल्या जाळ्यात ओढून आपल्या भारतासंदर्भातली काही महत्त्वाची माहिती जी आहे ती गोळा करते की काय, अशा स्वरूपाचा संशय जो आहे तो अधिक घट्ट होताना दिसून येत आहे.
तपासातून काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
त्यामुळे आपण पाहू शकतोय टीव्ही स्क्रीनवर हाच तो गद्दार. हरियाणातून याच तारीफला अटक करण्यात आलेली आहे. भारताविरोधी काम केल्याचा याच्यावर आरोप आहे. पुढची बातमी पाहूयात. भारताकडून पाकिस्तानची पाणी कोंडी करत सिंधूचं पाणी थांबवल्यानं पाकचा थयथयाट पाहायला मिळतोय. पाकिस्तानचं पाणी रोखण्यासाठी भारतानं केलेलं कोणतंही पाऊल लाल रेषा ओलांडेल अशी पोकळ धमकी पाकिस्तानच्या इंटर सर्व्हिसेस पब्लिक रिलेशन्सचे महासंचालक लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरीनं दिली.
I hope that time doesn't come, but it will be such actions that the world will see, and the consequences of that will be felt for years and decades to come. Nobody dare stop water of Pakistan.
पुढची बातमी पाहूयात. भारतासोबत नेहमीच कुरापती करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय सैन्य दलानं थेट इशाराच दिलाय. पॅन्थर्स डिव्हिजनच्या सैनिकांचा हा व्हिडिओ आहे.
मोड़ दिया है मुंह तोहफों का दुश्मन की ओर, बस मौके का इंतजार है। एक बार मिल जाए देश, इस बार आर है या पार है। पैंथर के नुमाइंदे हम, can do will do हमारा घर है। दुश्मन को घुस के मारेंगे अंदर तक, अब नहीं किसी का डर है। जहन में है बदला, दिल में है जज्बा और आंखों में गरूर है। आतंकवाद को जड़ से मिटाने के लिए हिंदुस्तान ने चला दिया ऑपरेशन सिंदूर है। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। Can do, can do. और मारने के लिए हम उसी दिन हो गए तैयार थे।
यानंतर एक सविस्तर बातमी पाहूयात. ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान सगळ्याच गोष्टींमध्ये भारताची कॉपी करतायत. पंतप्रधान मोदींच्या नकला करतायत. नेमक्या कोणत्या गोष्टींच्या नकला केल्यात पाहूयात यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट.
पाकचं कॉपी पेस्ट धोरण, पाकच्या पंतप्रधानांना मोदींची भुरळ, नकलाकार शरीफ मोदींची करतात नक्कल.
हमारा पानी बंद करने का सोचा भी तो फिर वो रेड लाइन है, फिर वाकई खून और पानी फिर इकट्ठा नहीं बहेगा।
हे आहेत पाकचे पंतप्रधान कॉपी बहादर शाहबाज शरीफ. अगदी पावला पावलावर ते भारताला आणि पंतप्रधान मोदींना कॉपी करत असतात. शस्त्रसंधीनंतर पंतप्रधान मोदी थेट आदमपूर एअरबेसवर गेले. पाकचे पंतप्रधान देखील मोदींना कॉपी करत सियालकोट एअरबेसला त्यांनी भेट दिली.
हम घर में घुसकर मारेंगे। हमारा पानी बंद करने का सोचा भी तो फिर वो रेड लाइन है, फिर वाकई खून और पानी फिर इकट्ठा नहीं बहेगा। पानी का जो हमारा हक है रिट्रेट करेंगे और उसको मौजूद सूरत हाल में उसी तरह कायम रखेंगे।
आता हे पाकिस्तानचे कॉपी पेस्ट धोरण एवढ्यावरच थांबलं नाही, तर भारतानं जागतिक स्तरावर पाकिस्तानचा बुरखा फाडण्यासाठी 7 नेत्यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय शिष्टमंडळ पाठवण्याचं जाहीर केलं आणि पाकनं लगेच तेही कॉपी केलं आणि बिलावल भुट्टोंच्या नेतृत्वात शांतिदूत पाठवण्याचं जाहीर केलं. मात्र पाकनं आतापर्यंत मोदींची स्टाईल कशी कॉपी केली आहे ते पाहूया. ऑपरेशन सिंदूर नंतर मोदींची आदमपूर एअरबेसला भेट, तर पाक पंतप्रधानांची सियालकोट सैन्य तळाला भेट. ऑपरेशन सिंदूर नंतर भारताची उच्चस्तरीय बैठक, तर पाकनंही बोलावली तशीच उच्चस्तरीय बैठक. पहलगाम हल्ल्यानंतर सिंधू करार स्थगित करण्यात आला, तर पाकनं शिमला करार रद्द केला. भारताचा पाकवर ट्रेड स्ट्राईक आहे. पाकनंही व्यापार बंदीचा निर्णय घेतला. भारतानं पाक चॅनलवर बंदी घातली, तर पाककडून देखील भारताच्या 16 चॅनलवर बंदी घालण्यात आली. पंतप्रधान मोदींचा मन की बात कार्यक्रम आहे, तर पाकनं आवाम की बात कार्यक्रम सुरू केला. एकीकडे भारतात सर्व पक्ष सरकार आणि सैन्यासोबत उभे आहेत, मात्र पाकिस्तानमध्ये खासदार संरक्षण मंत्र्यांची खिल्ली उडवतोय. त्यामुळे एकतेची वज्रमूठ आवळलेल्या भारताची पाकिस्ताननं कितीही कॉपी केली तरी शेवटी शेर तो अखेर शेर होता है. Bureau report, Saam TV news.
आता राजकीय वर्तुळातून एक बातमी आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर पक्षीय भूमिका घ्यायची नसते असा टोला शरद पवारांच्या संजय राऊतांना त्यांनी लगावलेला आहे. जगभरात भारताची बाजू मांडणाऱ्या शिष्टमंडळाचं ठाकरे गटाला नेतृत्व न मिळाल्यामुळे संजय राऊतांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यावर कुणीही स्थानिक राजकारण आणू नये असंही शरद पवार म्हणाले.
आणि तुम्ही अचानक एक डेलिगेशनची घोषणा सरकार करतं. हे सदस्य ठरवले कोणी? तर किरण रिजिजूंनी. किरण रिजिजू कोण? संसदीय कार्यमंत्र्यांनी त्यांच्या गोतावळ्यातली नावं काढलेली दिसत आहेत. आम्हाला विचारलं का शिवसेनेचा पाठवताना? हे वराड पाठवायची सरकारी खर्चानं तशी गरज नव्हती. हे वराड निघालेलं आहे कुठे युरोपला, कुठे आफ्रिकेला, काय करणार जाऊन? परदेशामध्ये आपल्या वकिलाती आहेत ना, हाय कमिशनर आहेत ना, ते काम करतायत, मग गरज काय? उगाच आपलं.
हे काय असं पक्षावरचे निर्णय नसतात. ज्या वेळेला नरसिंहराव प्राईम मिनिस्टर होते त्यावेळेला युनोमध्ये भारताचं शिष्टमंडळ अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली होतं आणि त्या शिष्टमंडळात मी एक सभासद होतो. इथं शक्यतो इथलं आपलं स्थानिक राजकारण चालू नये अशी आमची भूमिका आहे.
पुढची बातमी पाहूयात. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील शस्त्रसंधीनंतर भाजपकडून देशभरात तिरंगा यात्रांचं आयोजन केलं जात आहे. त्यावर आता वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना लक्ष्य केलंय. प्रकाश आंबेडकरांनी एक्स या समाज माध्यमावर एक पोस्ट शेअर केली आहे. यामधून प्रकाश आंबेडकरांनी पंतप्रधान मोदींना थेट सवाल विचारलाय. प्रकाश आंबेडकरांनी काय म्हटलंय पाहूयात. ते असं म्हणतायत, मोदी पहलगाम हल्ल्यासाठी जबाबदार असलेले दहशतवादी कुठे आहेत? महिनाभर उलटून गेलेला आहे, तुम्ही कसला आनंदोत्सव साजरा करताय? मृतांच्या पत्नीला आपण अद्याप न्याय मिळालेला नाहीये. पावसासंदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेऊयात 20 मधून. पुण्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. मागील 18 दिवसात 183% पाऊस झालाय. त्यामुळे 2 महिने उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. पुढील 2 दिवस मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. बुलढाणा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. नांदुरा, मेहकर, सिंदखेड राजासह इतर तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. पावसामुळे उन्हाळी पिकांचं नुकसान झालंय, तर वीज पडल्यामुळे 4 जनावरं दगावली आहेत. साखरखेरडा परिसरात मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेतातील नाले वाहू लागले. हिंगोली जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळालाय. वीज कोसळल्यामुळे शेतकरी महिलेचा मृत्यू झालाय, तर अनेक भागात वीज वितरण विभागाचे पोल तारांसह जमिनीवर कोसळले. यामुळे वीज वितरण विभागाचे लाखो रुपयांचं नुकसान झालंय, तर विद्युत पुरवठा देखील विस्कळीत झालाय. संभाजीनगरमध्ये रविवारी सायंकाळी अवकाळी पावसाने दाणादाण उडवली आहे. दरम्यान वीज कोसळून 3 जण ठार झालेत, 11 जनावरं दगावली आहेत, तर उन्हाळी पिकांचं मोठं नुकसान झालंय. शहरी भागात अनेक घरात पाणी शिरलंय. आजही अवकाळी पावसाची शक्यता आहे. अमरावतीच्या मेळघाटाला चक्रीवादळ आणि अवकाळी पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. अनेक घरांची छप्पर उडून गेल्यामुळे आदिवासी बेघर झालेत. वादळी वाऱ्यामुळे मोठं नुकसान झालंय. या भागातील जिल्हा परिषदेच्या शाळांचेही छप्पर उडालेत. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणची झाडं उन्मळून पडल्याचं देखील पाहायला मिळत आहे.
कारंजा तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस बरसलाय. त्यामुळे ब्रह्मणवाडा, खैरवाडा या गावांमधील अनेक रहिवाशांच्या घरावरील आणि गोठ्यातील टीनपत्रे उडाली आहेत. त्यामुळे अनेक रहिवासी बेघर झाले आहेत. यामध्ये एक 5 वर्षीय मुलगी गंभीर जखमी झाली आहे, तर अनेक पिकांचं नुकसान झालंय. अवकाळी पावसामुळे नाशिक जिल्ह्याला नुकसान झालंय, तर 2 दिवसात 5,500 हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय. तब्बल 5,500 हेक्टरवरील पिकांची माती झाली. नैऋत्य मान्सून वाऱ्यानं संपूर्ण अंदमान व्यापलंय. मोसमी वारे अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागरात दाखल झालेत. हवामान विभागानुसार मान्सून 1 जूनला केरळमध्ये दाखल होणार आहे. 5 जूनच्या सुमारास पाऊस गोवा आणि तळ कोकणमध्ये एंट्री करू शकतो, तर 10 जूनपर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. आज पुण्यासह कोल्हापूर, साताऱ्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, जळगाव, नगरमध्येही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर मुंबईसह ठाणे, पालघरलाही पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. झटपट हंड्रेडमधून उर्वरित वेगवान स्वरूपातल्या बातम्यांचा आढावा घेऊयात. उशिराने तिकीट घेतल्यास प्रवाशावर कारवाईचा निर्णय पीएमपी प्रशासनानं घेतलाय. पीएमपीएल बसमधून फुकट प्रवास करणाऱ्यांवर चाप बसवण्यासाठी मोबाईल ॲप, ऑनलाईन तिकीट प्रणाली सुरू करण्यात आली आहे. प्रवाशांनी बसमध्ये बसतानाच तिकीट काढून प्रवास करावा असं आवाहन पीएमपी प्रशासनानं केलंय. परतूर शहरात अपघात टाळण्यासाठी खड्ड्यात थेट लाकूड टाकण्यात आलंय. प्रशासनाचं खड्ड्यांकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. अपघातात जखमी झाल्यानंतरच जाग येणार का असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. आतापर्यंत या खड्ड्यांमुळे 50 पेक्षा अधिक नागरिक जखमी झालेत. अमरावतीतील शेतकऱ्यांकडे तब्बल 1,500 कोटींचं कर्ज थकीत आहे. जिल्ह्यातील 1,29,447 शेतकऱ्यांनी राष्ट्रीयकृत बँकांकडून गेल्या वर्षी घेतलेल्या कर्जाचा भरणा केला नाहीये. परिणामी जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांना खरीप हंगामात बँकेकडून कर्ज मिळणार नाही.
धाराशिवमध्ये शाळा सुरू होण्यास एक महिना असतानाही शिक्षण विभागाकडून शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पुस्तकं देण्यासाठी नियोजन सुरू केलंय. तालुका स्तरावर पुस्तकांच्या पुरवठ्याचं काम सुरू करण्यात आलंय. शाळेच्या पहिल्याच दिवशी पहिली ते आठवीतील 1,68,000 विद्यार्थ्यांना पुस्तकं मिळणार आहेत. माळशिरस इथं बैलगाडा शर्यतीचा थरार पाहायला मिळाला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. लाखो रुपयांची यावेळी बक्षिसं देण्यात आली. चिमण्या पाखऱ्या सर्जा राजा अशा नामवंत बैलगाड्यांची शर्यत पाहण्यासाठी परिसरातील शौकीनांनी मोठी गर्दी केली होती.
क्रमांक 27 होतोय. दोघात लढत आहे, परंतु मधल्या रणाला टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी.
ठिकाणी आदिनाथ देवकातींचं सहर्ष स्वागत आहे.
राज्यभरात अवकाळी पावसाचं धुमशान सुरू असल्यामुळे भाजीपाला, फळभाज्या, फळांना फटका बसलाय. परिणामी कृषी बाजार समितीमध्ये शेतमालाची आवक घटल्यामुळे दर वधारले. यामुळे नागरिकांच्या खिशाला मोठा फटका बसतोय. अवकाळी पावसामुळे आणि वाढत्या तापमानामुळे भाजीपाला पिकांचं नुकसान झाल्याचं त्यामुळे आवक घटली. एका आठवड्यात सोनं 4000 रुपयांनी स्वस्त झालंय. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोन्याच्या किमतीत घट झाली आहे, पण देशांतर्गत बाजारातही सोन्याचे दर कमी झालेत. सध्या सोन्याचा दर हा 92,480 रुपये प्रति तोळा इतका आहे. आजपासून 11वीसाठी ऑनलाईन प्रवेशाची प्रक्रिया सुरू होणार आहे. प्रवेश अर्ज भरण्यासाठी विद्यार्थ्यांना 10 ते 15 दिवसांचा काळ मिळणार आहे. 19 ते 28 मे पर्यंत ही प्रक्रिया सुरू असेल. त्यानंतर पहिली तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर होईल. मुख्य 3 प्रवेश फेऱ्या आणि आवश्यकतेनुसार विशेष प्रवेश फेरी प्रसिद्ध केली जाईल. गुगल क्रोममध्ये काही त्रुटी आढळल्या आहेत, ज्याचा फायदा घेऊन स्कॅमर तुमचा कॉम्प्युटर हॅक करू शकतात. त्यामुळे इंडियन कॉम्प्युटर इमर्जन्सी रिस्पॉन्स टीमनं इशारा जारी केलाय. विंडोज आणि मॅकवरील व्हर्जनवर ही बाब लागू आहे. म्हाडाची घरं आता भाडे तत्वावरही मिळणार आहेत. मुंबईत जास्तीत जास्त भाड्याची घरं उपलब्ध व्हावीत म्हणून यापुढे म्हाडाकडून हा निर्णय घेण्यात आलाय. त्यासाठी म्हाडा आपल्या इमारतींमधील काही घरं भाड्यानं देण्यासाठी राखीव ठेवणार आहे. त्यामुळे शिक्षण, वैद्यकीय उपचार, नोकरीकरिता मुंबईसह परिसरात येणाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कोस्टल रोड टप्पा 2च्या खर्चात वाढ झाली असून सल्लागार कंपनीला देण्यात येणाऱ्या रकमेत दिवसाला 7 कोटी रुपयांची वाढ करण्यात आली आहे. विविध आंदोलनं आणि VIP कार्यक्रमांमुळे कामाला विलंब झाल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. यंदाच्या अर्थसंकल्पात या कामासाठी एकूण 1507.24 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार आज जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणासंदर्भात आज दादा काय बोलणार याकडेच लक्ष असणार आहे. ज्योतिर्लिंग स्थान असलेल्या वैद्यनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखडा तसंच परळी औद्योगिक औष्णिक केंद्राचं सादरीकरण या संदर्भात आज बैठक होणार आहे. नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक भाजपकडून स्वतंत्रपणे लढवण्यात येण्याचे संकेत हे आता मिळत आहेत. निवडणुकीच्या तोंडावर माजी आमदार संदीप नाईक यांची भाजपात एंट्री होणार आहे. त्यामुळे भाजप आता स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. Saam TVला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी खंडणी मागणाऱ्या आरोपी राहुल भुसारेला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. खंडणीची मागणी केल्यानंतर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकानं अटक केली आहे. आरोपीकडून मोबाईल आणि सिम कार्ड जप्त करण्यात आलं असून पुढील तपास सध्या सुरू आहे. स्नेहल जगताप यांच्या प्रवेश कार्यक्रमादरम्यान खासदार सुनील तटकरे यांनी गोगावलेंच्या नॅपकिन वापरावरून नक्कल करत खिल्ली उडवली आहे. त्यावर गोगावलेंची मुलगी शीतल हिने सोशल मीडियावर स्टेटस ठेवत उत्तर दिलंय. उभ्या आयुष्यात नॅपकिनची जादू काय आहे हे तुम्हाला कळणार नाही असा मजकूर स्टेटसमध्ये लिहिलाय.